नमस्कार. माणसाचा मुख्य शत्रू कोण? शत्रूशी कसं वागावं? प्रबल शत्रूचा नायनाट कसा करावा? हे बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी Manjiri Dhamankar संस्कृतीधन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय आहे शत्रू. बघा शत्रूबद्दल सुभाषितकार काय काय म्हणतो ते. क्रोधो हि शत्रुः प्रथमो नराणां देहस्थितो देहविनाशनाय यथा स्थितः काष्ठगतो च वह्निः स एव वह्निर्दहते शरीरम्. क्रोधची शत्रू प्रथम नराचा देही राहून विनाशकारी, जसा अग्निकाष्ठातील तेची काष्ठ जाळूनी राख करी. क्रोध म्हणजे राग हा माणसाचा सर्वात पहिला आणि मुख्य शत्रू. ज्याप्रमाणे लाकडामध्ये सुप्तावस्थेत असलेला अग्नी ते लाकूडच जाळून टाकतो, त्याप्रमाणे हा क्रोध ज्या देहात राहतो त्याचाच तो भडकला की नाश करतो. बाह्य शत्रूंपेक्षा आपल्या अंतरातले शत्रूच जास्त धोकादायक असतात, हानिकारक असतात. बाहेरच्या शत्रूंचा नायनाट करणं एक वेळ सोपं असेल, पण आतल्या शत्रूचं उच्चाटन करणं महाकर्म कठीण. जगद्गुरू तुकोबा रायसुद्धा जेव्हा म्हणतात रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तेव्हा त्यांनासुद्धा अंतःशत्रूच अपेक्षित आहेत. उपेक्षित क्षीणबलोपि शत्रुः प्रमाददोषात् पुरुषैर्मदान्धैः साध्योपि भूत्वा प्रथमं ततो अवसाध्यतां व्याधिरिव प्रयाति. दुर्बल समजुनी शत्रू उपेक्षा गर्वे करणे प्रमादतो, दुर्बल समजुनी रोग उपेक्षा करण्याने तो बळावतो. शरीरात असणाऱ्या एखाद्या रोगाला क्षुल्लक समजून त्याकडे दुर्लक्ष केलं तर तो रोग जसा बळावतो, त्याचप्रमाणे अहंकाराने धुंद होऊन शत्रूला दुर्बल समजून त्याची उपेक्षा केली, त्याकडे दुर्लक्ष केलं तर तो शत्रू देखील बळावतो आणि आपलाच नाश करतो. म्हणून सुभाषितकार म्हणतो की शत्रूला कमकुवत समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं ही मोठी चूक आहे. साधारण याच अर्थाचं हे पुढचं सुभाषित. उत्तिष्ठा मानस्तु परो नोपेक्ष पथ्यमिच्छता समौहि शिष्टैरामनाथौ वर्त्स्यन्ता वामय सच. बळावणारा रोगनि शत्रू समान दोन्ही म्हणती जाणते, आरोग्यनि कल्याण हवे जर ना कधी दुर्लक्षावे त्याते.
ज्याला आरोग्य आणि कल्याण हवं असेल त्याने प्रबळ होणारा शत्रू आणि वाढणारा रोग यांची उपेक्षा करून त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नये, कारण जाणत्या लोकांनी रोग आणि शत्रू यांना सारखंच हानिकारक मानलं आहे. शत्रुम उन्मूलयेत प्राज्ञस्तीक्ष्णं तीक्ष्णेन शत्रुणा व्यथाकरं सुखार्थाय कंटकेनैव कंटकम. प्रबळ शत्रू शहाण्याने दुसऱ्या तशाच शत्रूने उखडावा, दूर कराया पीडा जैसा काट्याने काटा काढावा. शहाण्या माणसाने प्रबळ शत्रूला दुसऱ्या तशाच बलवान शत्रूकडून उखडून टाकावं. वेदना दूर करण्यासाठी पायात रुतलेला तीक्ष्ण काटा दुसऱ्या तितक्याच तीक्ष्ण काट्याने काढून टाकावा. अगदी पहिल्या सुभाषितात क्रोधाला मुख्य शत्रू म्हटलंय. ते का? क्रोधामुळे काय काय होतं? क्रोधो मूलमनर्थानां क्रोध संसारबंधनम धर्मक्षयकरः क्रोधस्तस्मात् क्रोधम विवर्जयेत. क्रोध अनर्थाचे कारण संसारी बंधन क्रोधचितो, धर्मवृत्तीला क्षीण करीतसे म्हणून वर्ज करावा तो. क्रोध म्हणजे सर्व अनर्थांचं मूळ. क्रोधामुळे मनुष्य संसार बंधनात अडकतो. संसार म्हणजे जन्ममृत्यूचा फेरा. क्रोधामुळे आपल्या धर्माचा म्हणजे कर्तव्याचा विसर पडतो, म्हणून नेहमी क्रोध टाळावा. आपदाम कथितम पंथाः इंद्रियाणाम असंयमम तज्जय संपदाम मार्ग येनेष्टम तेन गम्यताम. चाणक्य नीतीमधला हा श्लोक आहे. ना आवरणे इंद्रियांसी हा मार्ग असे आपत्तीचा, विजय मिळवणे परी त्यावरी मार्ग असे संपत्तीचा. इंद्रियांवर संयम न ठेवणं म्हणजे संकट किंवा आपत्तीकडे जाण्याचा मार्ग आणि त्यावर विजय मिळवणं हा दैवी संपत्तीचा मार्ग. तुम्हाला जो मार्ग इष्ट वाटेल त्या मार्गाने तुम्ही जावं असं आर्य चाणक्य सांगतात. गीतेत सांगितल्याप्रमाणे इंद्रिये नेहमी विषयांकडे ओढ घेतात आणि विषय सुख मिळालं नाही की क्रोध निर्माण होतो. संगात संजायते काम, कामात क्रोधोभिजायते. त्यामुळे इंद्रियांवर विजय मिळवणं म्हणजेच क्रोधावर विजय मिळवणं. म्हणून इंद्रिय विजयाच्या काट्याने क्रोधाचा काटा काढता येतो. अशी अर्थगर्भ सुभाषितं रचणाऱ्या सुभाषितकारांना विनोदाचंही वावडं नाही बरं का. काही गमतीशीर सुभाषितं बघूया पुढच्या भागात.
आणि ही आत्ताच्या भागातली संस्कृत सुभाषितं आणि त्यांचा मराठी अनुवाद तुम्हाला जर वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि अशीच सुभाषितं, त्यांचे अर्थ, त्यांचा अनुवाद बघण्यासाठी, ऐकण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.